Audio Jungle. Audio Jungle.
मौजा डोंगरला येथे क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती निमित्त रंगारंग कार्यक्रम. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमसर तालुक्यातील डोंगरला गावात भारतातील पहिली महिला शिक्षिका क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यात आधी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे अंघोळ घालून पूजन, माल्यार्पण करून गावात ढोल, ताशा, डीजेच्या गजरात फुले दापंत्यांच्या जयघोषात मिरवणूक काढण्यात आली. शाळकरी मुलांनी पण लेझीम नृत्य सादर केले. संध्याभोज करून आलेल्या पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. गावातील उच्च शिक्षित मुलांना शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. रात्री सप्त खंजेरी वादक सत्यपाल महाराज यांचे शिष्य तुषार सूर्यवंशी यांचे समाज प्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यात प्रामुख्याने येरली जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य बंडूभाऊ बनकर, डोंगरला गावच्या प्रथम नागरिक सरपंचा मीनाताई खेमराज रहांगडाले, पंचायत तुमसरच्या माजी सभापती कविताताई बंडू बनकर, कुसुमाताई कांबळे, माजी महिला व बालकल्याण सभापती रेखाताई ठाकरे, माजी सरपंच उमेश बघेले, उपसरपंच रोशन बोरकर, शंकर राऊत, मधुकर वासनिक, मोतीराम मोरे, तुलाराम राऊत, राधेश्याम आंबेडकर, अरविंद अनिल शरणागत झेलकर, अतुल नागरीकर, अरुण नेरकर, आकाश बनकर, गणेश राऊत, विनोद बनकर यांच्यासह संपूर्ण डोंगरला ग्रामवासी उपस्थित होते.